मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुझ्या सोबत (भाग 46). आता पुढे. हो, त्याचं खूप प्रेम आहे गिरिजावर. तर तुमचं यावर काय मत आहे? अभय आजीला म्हणाला. तसे मी गिरिजाला म्हणत होती की तिच्या मनात कोणी असेल तर मला सांग, पण आत्ता तू म्हणाला आहेस तो मुलगा पण चांगला असेल, तुझ्यावर विश्वास आहे. पण असे डायरेक्ट तर नाही सांगू शकत. मला त्या मुलाला आधी भेटावे लागेल, कारण घरी सर्व सांगण्याआधी मला सर्व माहीत असायला हवे ना, आजी म्हणाली. आजी बोलली खरी, पण ती बोलताना अभयच्या चेहऱ्याचे भाव टिपत होती. यापूर्वीही त्यांनी गिरिजाबद्दल त्याच्या मनात असलेले प्रेम पाहिले होते. कुणी उगाच कुणासाठी इतकं करतं का? आदितीने त्याला पप्पा म्हणणे, त्याच्याशी खेळणे, आजीने सगळं काही पाहिले होते. हो का? मग कधी भेटायचं आहे तुम्हाला त्या मुलाला? तो म्हणाला. तसा मला एक मुलगा पसंत होता गिरिजासाठी, पण तू म्हणत आहेस की तिला दुसरा कोणी आवडत आहे, मग कठीणच वाटत आहे मला जरा. आजी मुद्दाम म्हणाली. काय? कोणता मुलगा? अभय म्हणाला. काही नाही, जाऊ दे, तू नको मनावर घेऊ, आजी म्हणाली. नाही आजी, सांगा ना. अभय, खरं सांगू तर मला तुझ्यासारखा मुलगा नाही तर तूच आवडला होतास, जो गिरिजासोबत आदितीचीही लाड करेल. पण तुझी आणि आमची बरोबरी नाही होऊ शकत, हे मी विसरलीच, आजी खोट्या आवाजात म्हणाली. अरे असे काही नाही, मी तुमच्या घरच्या सारखाच आहे, अभय म्हणाला. पण जावई तर नाहीस ना? तुझ्यासारखा देखणा मुलगा जावई म्हणून मुद्दाम भेटला असता आनंदाने मेली असती बघ मी. आजी, अशा मरणाच्या गोष्टी करू नका, मला पण आवडते गिरिजा, पण. अभय म्हणाला. पण तिला तर दुसराच कुणीतरी आवडतो हो ना? आजी म्हणाली. नाही म्हणजे हो. अभयला आईला उगाच इतका नाटक केला, यांना तर मीच आधी आवडत होतो, आता काय करू? आजी खरं तर तो पुढे काही बोलणार इतक्यात गिरिजा आली आणि अभयला तिथे पाहून चकित झाली. तू इथे? गिरिजा दोघांच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाली. हो, ते सहज बोलत बसलो होतो, तो गिरिजाला म्हणाला. तुम्हाला वचन लक्षात आहे ना? अभय आजीला हळूच म्हणाला. तशा त्या हसू लागल्या. आजी हसताय काय? प्लीज नका सांगू हां, तो म्हणाला. बरं बाबा, त्या म्हणाल्या. काय बोलत आहात तुम्ही दोघे? गिरिजा आत येत म्हणाले. कुठे काय, काही नाही. बरं मी जातो, मला थोडं काम आहे. आजी आपण नंतर बोलू हां, असे म्हणत तो तिथून निघून गेला. गिरिजा त्यांच्याकडे पाहत राहिली. काय झाले आजी? काय म्हणत होता तो? गिरिजाने विचारले. कुठे काय? आणि आजीही हसत पुन्हा त्यांचं काम करू लागल्या. अभयच्या फोनवर त्यांच्या पप्पांचा फोन आला होता. त्यांनी फोन उचलले तसे हॅलो अभय बाळा असा आवाज तिकडून आला.
तू अभय बोलत आहेस का? असा प्रश्न विचारला गेला. पप्पा, मी बोलत आहे असे म्हटल्यानंतर ते म्हणाले, मी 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 तुझे पप्पा नाही. हो, पण तुम्ही कोण बोलत आहात? तो म्हणाला. मोबाईलमध्ये पाहत म्हणाला, बेटा, मी दामू अण्णा बोलत आहे. पलीकडून एका वयस्कर व्यक्तीचा आवाज आला. दामू अण्णा त्यांच्या वडिलांचे PA होते. गेले 20 वर्ष ते त्यांच्यासाठी काम करत होते. त्यामुळे अभय त्यांना चांगलाच ओळखत होता. हा, बोला अण्णा, पण तुम्ही या नंबरवरून का कॉल केला आहे? तो म्हणाला. कारण बेटा, तुला एक सांगायचं आहे, ते हळूच म्हणाले. सांगा ना, तो म्हणाला. हे बघ, जास्त घाबरण्यासारखे काही नाही. तुझ्या बाबांची अचानक तब्येत बिघडली आहे, त्यामुळे त्यांना ॲडमिट केलं आहे. तिकडून आवाज आला. काय? मी लगेच आलो. कुठल्या हॉस्पिटलमध्ये? तो म्हणाला. सह्याद्री हॉस्पिटल. ते बोलत होते की तो म्हणाला, आले लक्षात, मी निघतोय, असे म्हणत त्याने फोन ठेवला. तो गिरिजाजवळ आला आणि म्हणाला, आता मला अर्जंट मुंबईला जावे लागेल. तो टेन्शनने म्हणाला. काय झाले आहे? गिरिजा म्हणाली. माझ्या बाबांची तब्येत अचानक बिघडली आहे, मला जावे लागेल. अभय असे म्हणत निघून गेला. अभयचे वडील आता उठून बसले होते. ते दामू अण्णांना पाहून म्हणाले, काय म्हणाला तो? येणार आहे की नाही? त्यांनी विचारले. तो येत आहे, निरोप दिला तसे लगेच निघतो म्हणाला, त्यांनी सांगितले. हां, पण तो एकटाच येणार आहे की त्याच्यासोबत त्याची बायकोही येणार आहे? त्यांनी पुन्हा विचारले. ते माफ करा साहेब, अभयरावांना ते काही विचारलेच नाही. ते घाबरून म्हणाले. मग काय उपयोग जोशी, तुम्ही त्याला नीट विचारायला हवे होते. आता तो एकटाच आला तर काही समजणार आहे का आपल्याला की त्याचं लग्न झाले आहे की नाही? ते चिडून त्याच्यावर वरडत म्हणाले. तसे तिथे असलेली नर्स घाबरून त्यांना दोघांकडे पाहू लागली. तुम्ही शांत राहा सर, तुम्हाला बीपीचा त्रास आहे, ती त्यांना शांत करत म्हणाली. तसे ते तिच्याकडे पाहून शांत होऊन पुन्हा रागाने दामू अण्णांकडे पाहू लागले. नर्स त्यांची सलाईन चेक करून गेली तसे त्यांची पुन्हा चर्चा सुरू झाली. साहेब, मी पुन्हा फोन करू का त्याला? तो अजून जास्त लांब नसेल आला, ते पुन्हा म्हणाले. आता तुम्ही अजून माझा बीपी वाढवू नका जोशी. तो आला की मी सांगितल्याप्रमाणे त्याला घरी नेण्यासाठी तयारी करा, त्याशिवाय आपल्याला खरं खोटं कळणार नाही, ते म्हणाले. मी माझ्या परीने प्रयत्न करेन, पण अभयराव घरी आले नाही तर? दामू अण्णा म्हणाले. आपल्या ठरल्याप्रमाणे सांगूनही तो घरी आला नाही तर मी समजून जाईन की त्याचा मनात माझ्याविषयी राग अजूनही कायम आहे, ते शून्यात पाहत म्हणाले. अभय आता हॉस्पिटल जवळ पोहोचला होता. दामू अण्णांनी सांगितल्याप्रमाणे तो त्या हॉस्पिटल जवळ आला आणि त्यांनी आत जाऊन दामू अण्णांना फोन लावण्यासाठी फोन बाहेर काढला.
कसा आहेस अभय? खूप दिवसांनी दिसत आहेस. पाठून आवाज आला. त्यांनी वळून पाहिले तर मागे अर्णव उभा होता. त्याचा त्याला तोंडही पाहायचं नव्हते, पण आत्ता भेट झालीच आहे तर बोलावे तर लागणारच होते. मी कसा आहे तुला दिसतच असेल, अभय वळून त्याच्याकडे पाहत म्हणाला. ते तर दिसतच आहे, पण खूप बदलल्यासारखा दिसत आहेस. इतकी वर्ष खूप मिस केले तुला. तो सरळ सरळ जरी बोलत असला तरी त्याचा कल अभयला कळत होता. चांगली गोष्ट आहे, पण मी हे सगळं सांगण्यासाठी आलेला नाहीये. बाबा कुठे आहेत? तो म्हणाला. अर्णव काही बोलणार तोच दामू अण्णा तिथे आले आणि म्हणाले, साहेब तिकडे आहेत. असे म्हणत ते अभयला घेऊन गेले. जाता जाता अभय आणि अर्णव एकमेकांना खुन्नस देऊन गेले. दामू अण्णा त्याला एक ICU मध्ये घेऊन गेले. तिथे त्यांचे वडील झोपून होते. तोंडाला ऑक्सिजन लावले होते. त्यांना आता पूर्वीपेक्षा बरं वाटत होते, पण तरीही त्यांनी अभय समोर थोडं जास्तच दाखवायला घेतले होते, जेणेकरून तो घरी परत येईल. अभयने त्यांच्याकडे पाहिले आणि दामू अण्णाकडे पाहून विचारले, नक्की काय झालं आहे यांना? अभयने विचारले तसे दामू अण्णा लगेच सांगितल्याप्रमाणे म्हणाले, हायपर टेन्शन डिप्रेशन झाले आहे, त्यामुळे त्यांना हार्ट अटॅक आला होता. दामू अण्णा म्हणाला तसे तो आतूनच गंभीर होऊन त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. आता कसे आहेत ते? ट्रीटमेंट काय दिली त्यांना? मला रिपोर्ट दाखवा. अभय काळजीने म्हणाला. पण रिपोर्ट दाखवणार काय? त्यात जे सांगितले होते त्यांना एवढे काही झाले नव्हतेच. दामू अण्णांची बोबडी वळली. ते रिपोर्ट डॉक्टरांकडे आहेत, त्यांनी दिले नाही अजून. सध्या साहेबांना आराम करायला सांगितले आहे, ते म्हणाले. त्यांना आता सध्या कोणते औषध चालू आहे? तसे पलीकडून त्यांच्या बाबांचा आवाज आला. आता ते पाहून काय करणार आहेस तू? त्यापेक्षा मी मेल्यावरच येण्याचं कष्ट करायचे ना, ते रागाने पाहत म्हणाले. तसे तो चकित होऊन त्यांच्याकडे पाहू लागला. हे तर ठीक दिसत आहेत, मग ऑक्सिजन मास्क का लावला आहे? ते रागाने त्यांच्याकडे पाहत होते. तेव्हाच अभयने जसे त्यांच्याकडून वळून पाहिले तसे त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून त्याचं मन सुखावले आणि त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. इतक्या वर्षाने तो त्यांच्या इतक्या जवळ समोर उभा होता. ते उठू लागले तसे अभय म्हणाला, तुम्ही का उठत आहात? आराम करा. तो त्यांना पुन्हा झोपवत म्हणाला. तू मला हात लावू नकोस, मला आडवे करायलाच आला आहेस बहुतेक, ते पुन्हा दम देत रागाने म्हणाले. ते आणि त्यांचा इगो आणि नाटकी राग त्यांनी ओळखला. ते पाहून तो त्यांचे हात मागे घेत दामू अण्णांकडे पाहू लागले. नक्की काय होत आहे यांना, असे त्यांनी डोळ्यांनी त्यांना विचारू लागला. त्यावर ते पण नकारार्थी मान हलवत गप्पच होते. म्हणजे मलाही काही माहीत नाही. बाबा, तुम्हाला बरं वाटत नाहीये का? का उगाच चिडचिड करत आहात? आराम करा ना, तो पुन्हा म्हणाला.
ते तू नको सांगू. तुला आमची खूप काळजी आहे हे दाखवण्याची गरज नाही. आम्ही आमचे उठून बसू शकतो, असे म्हणत ते कन्हयात उठण्याचे नाटक करू लागले. बाबा, तुम्ही हे काय करत आहात? तुम्हाला मी इथे आलेला आवडलं नसेल तर तसे सांगा, मी जातो इथून. उगाच का त्रास करून घेत आहात? तो पण जरा चिडून म्हणाला. तुला मला होणारा त्रासाने खरंच काही फरक पडत नाही का? ते त्याच्याकडे पाहत म्हणाले. फरक नसता पडला तर मी पुण्याहून 6 तास नॉनस्टॉप ड्राईव्ह करत इथे आलो असतो का? तो त्याच्याकडे पाहत पुन्हा दूर पाहत म्हणाला. त्याच्या वडिलांनी घड्याळात पाहिले. आता 7 वाजून गेले होते. तो रात्रभर ड्राईव्ह करून आला होता, त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. पण तरीही तो काहीही न बोलता त्यांच्या बाबतीची काळजी करत होता. या उलट अर्णव रात्रभर हॉस्पिटलमध्ये नव्हता. शिवाय सकाळीही तो त्याला भेटून लगेच ऑफिसला निघून गेला होता. तुम्ही काही बोलत नाही आहात म्हणजे मी इथून गेलेलं बरं, असे म्हणत तो उठला. त्यांना तर तो हवा होता म्हणून ते चिडले होते. त्यांचा तो लटका राग अभयला कळत होता, पण तो स्वतःहून घर सोडून गेला नव्हता, त्यामुळे त्यालाही त्यांच्यापुढे झुकायचे नव्हते. तो जाऊ लागला तसे ते म्हणाले, मला काही होईल तेव्हाच घरी येशील का तू? तुझ्या आईसाठी, रियासाठी, त्याची सावत्र बहीण जिचं अर्णवपेक्षा त्याच्यावर जास्त प्रेम होतं, आपल्या घरासाठी, ते म्हणाले तसे अभय त्यांच्याकडे एकटक पाहू लागला. त्या दोघीही माझ्यासाठी महत्त्वाच्या आहेत, पण तुमची संपत्ती आणि तुमचे घर तुम्हालाच ठेवा. जिथे राहणाऱ्या माणसांचा माझ्यावर विश्वास नाही तिथे राहण्यात मला काहीच इंटरेस्ट नाहीये, तो म्हणाला आणि जाऊ लागला. अभय बेटा थांब, ते म्हणाले. तो दाराजवळ जाऊन किंचित थांबला. आणि तुझ्या या अपराधी बाबांसाठीही घरी नाही येणार का? ते म्हणाले तसे तो वळून त्यांच्याकडे पाहू लागला. बाबा, अभय म्हणाला. हो बेटा, माझा तुझ्यावर विश्वास असूनही मी सुनेची बाजू घेत तुझ्यावर अविश्वास दाखवला. माफ कर अभय. त्यावेळी मी तुझ्या मनाचा अजिबात विचार केला नाही. मला माफ कर बेटा. स्वतःचा स्वाभिमान मुलांपेक्षा मोठा नसतो हे मी तुझ्या विहाराने अनुभवले आहे. प्लीज आम्हाला सोडून जाऊ नकोस. 4 वर्ष मी फक्त तुझीच वाट पाहत होतो. तू कसा असशील आणि कुठे राहत असशील, काय खात असशील. त्या सगळ्या वातावरणात तू कंटाळून आज ना उद्या तू येशील असे वाट पाहत होतो. तुझ्याशी खोटं राग दाखवत मनाविरुद्ध वागत राहिलो, पण नंतर लक्षात आले की सोन्याच्या शोधात मी हिरा गमवत आहे. नको ना बाळा जाऊस. ते पहिल्यांदा त्यांचा इगो बाजूला ठेवत त्यांच्याशी बोलत होते. त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू चमकले. बाबा प्लीज तुम्ही माफी मागू नका.
त्यांनी जाऊन बाबांना मिठी मारली. मागू दे ना बेटा, तुझ्या आईचा आणि तुझा मी कायम गुन्हेगार राहिलो. पण जेव्हा मी काल मरणाच्या दारात होतो, तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर फिरत होता. नको ना जाऊ बेटा, ते त्याला गोंजारत म्हणाले. दामू अण्णा पण भावूक होऊन पाहत होते. आता याला घरी बोलवण्यासाठी खोटं बोलण्याची गरज नव्हती हे त्यांना जाणवले. नाही जाणार बाबा, तो म्हणाला. दोघांचेही इतक्या वर्षातून प्रेम उतू जात होते. ते प्रेमाने त्यांचे गाल ओढत होते. तेव्हाच त्यांना एक गोष्ट आठवली आणि त्यांनी त्यांच्या गालावर एक चापट मारली. बाबा, आता परत कसला झटका आला तुम्हाला? तो गालावर हात ठेवत म्हणाला. काय रे नालायक, गपचूप लग्न केलास आणि आम्हाला कळवले पण नाहीस? ते म्हणाले. लग्न? तो म्हणाला. हो, आणि केलंस तर केलं, बायकोला घरी घेऊन आला नाहीस. कुठे ठेवला आहे बिचारीला? ते म्हणाले. बायको? तो पुन्हा म्हणाला. बायको तर नाही दाखवली, पण निदान माझ्या नातीचं तोंड तरी दाखवायचं. ते अजून चिडून म्हणाले. नात? तो म्हणाला. त्यांना चकित होऊन पाहत होता. इतका सॉलिड गैरसमज कोण करून घेतं यार? तुला काय वाटते, आमचे तुझ्यावर लक्ष नाही? सगळं माहीत आहे. अभय आता पिंजऱ्यात सापडला होता. आता यांना खरं सांगू की नको? खरं सांगितले तर हे लग्नाला नकार देतील यात शंका नाही. खोटे बोलले तर गिरिजाला ते पटणार नाही. तो गप्पच विचार करत होता. आता का गप आहेस? बोल ना, लग्न केलं आहेस ना तू? हो, म्हणजे नाही, ॲक्च्युली केलं आहे, तो कन्फ्यूज होऊन म्हणाला. घाबरू नकोस, मी आता तुझ्यावर कुठल्याही गोष्टीवर रागावणार नाही. तू फक्त सुनेला आणि माझ्या नातीला घरी घेऊन ये. त्या दोघींनाही घरी घेऊन येईन, पण आता नाही. का आत्ता का नाही? ते म्हणाले. आत्ता ती माहेरी गेली आहे आणि मी आता घरी नाही येऊ शकत. मला परत जावे लागेल. एक शूटिंग ॲड पूर्ण झाली की मग येईन. तिकडून आल्यावर सगळं सांगतो, तो म्हणाला. तो त्यांच्या बाबांना समजावत म्हणाला. बरं, पण आजचा दिवस थांब, आराम कर आणि उद्या जा, ते म्हणाले. तो थांबला, कारण त्यालाही आरामाची गरज होती. दामू, याला काहीतरी मस्तपैकी खायला आण, भूक लागली असेल, ते त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाले. दुसरे दिवशी गिरिजा ऑफिसमधून निघाली. निघाल्यानंतर मिसेस आहुजा यांनी तिच्यासाठी त्यांची पर्सनल कार पाठवली. ती पाहून तिच्या डोळ्यांना विश्वास बसेना. मिसेस आहुजा माझ्यावर जरा जास्तच मेहरबान होत आहेत असे तिला वाटत होते. ती त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यावर त्यांनी तिला बरेच काही माहिती दिली आणि सोबत काही कॉन्ट्रॅक्ट पेपर्स त्यांनी सह्या घेतल्या.
सोबत तिला मिळाला तो एक चेक, ज्यावर तिच्या अपेक्षेपेक्षा जास्त रक्कम होती. तिने त्यांचे आभार मानले आणि ती तिथून निघाली. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच समाधान होता. हे सगळं अभयला सांगावेसे वाटत होते, म्हणून तिने फोन बाहेर काढला तर त्याच्यावर तिच्या भावाचे 4 मिस कॉल होते. तिने केबिनमध्ये जाताना फोन सायलेंट केला होता हे तिच्या लक्षात आले. तिने लगेच त्याला फोन केला, पण आता तिचा फोन स्विच ऑफ झाला होता. अरे देवा, याला पण आताच बंद पडायचं होतं का? फोनची बॅटरी खराब झाली आहे. ती बॅगेत फोन ठेवत म्हणाली. फोन लावण्यासाठी ती घाईतच घरी निघाली, कारण घरी जाऊन फोन चार्ज करून त्याला फोन करायचे हे तिच्या डोक्यात सुरू होतं. पण घरी येऊन पाहते तर काय, तिचा भाऊ सौरभ दारातच उभा होता आणि थोडा रागाने तिच्याकडे पाहत होता. तिची पावले त्याला पाहून अस्थिर झाली. अरे देवा, दादा तू इथे? गिरिजा आनंदाने पण त्याच्या चेहऱ्याला निरखत म्हणाली. कुठे होतीस तू? तो आवाज चढवून म्हणाला. अरे तिला आधी आत तर येऊ दे, आजी म्हणाली. त्याला बाजू करून तिला आत येण्यासाठी वाट दाखवत म्हणाली. मी ऑफिसला गेली होती, पण तू कधी आलास? गिरिजा आत येऊ लागली तसे तो म्हणाला. नाही गिरिजा, इथे थांब आता, आत आदिती आहे आणि मला तुझ्याशी इथे बोलायचं आहे. त्याचं वाक्य ऐकून गिरिजा तिथेच थांबली आणि प्रश्नार्थक त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. काय झाले आहे नक्की? ती म्हणाली. तू नक्की ऑफिसमध्ये जातेस ना? तो थोडा चिडून म्हणाला. असे का बोलत आहेस? मी ऑफिसलाच जाणार ना, ना दुसरं कुठे जाणार? ती तिचा स्कार्फ नीट करत म्हणाली. मग मी फोन करत होतो तर उचलले का नाहीस? मी तुझ्या ऑफिसमध्ये देखील कॉल केला होता, तू तिथे नव्हतीस. तो रागाने म्हणाला. त्याचं कारण मी कामानिमित्त दुसरीकडे गेली होती, ऑफिसचेच काम होते, पण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला म्हणून मी पुन्हा फोन करू शकले नाही. ती म्हणाली. गिरिजा पुरे, तुला इथे नोकरी करू देत आहेत म्हणून तू इथे येऊन वाटेल तशी वागू शकतेस असे नाही. तुझ्यामुळे आधीच घरातले वातावरण बिघडले आहे. सगळे नातेवाईक तुझ्याबद्दल चर्चा करतात. आई बाबांना रात्रंदिवस तुझ्या संसाराची चिंता सावरत असते. तू इकडे राहत असशील, पण आम्हाला तिकडं लोक बोलतात. तू आत चल, आपण बसून बोलू. गिरिजा असे म्हणत शांत करू लागली. मी इथे बसण्यासाठी नाही आलो आहे गिरिजा, मला बाबांनी इथे पाठवले आहेत म्हणून मी आलो आहे. तो म्हणाला. बाबा? काय म्हणत आहेत बाबा? ती थोडी नरम आवाजात म्हणाली. त्यांनी तुला घरी बोलवले आहे. आत्ता म्हणू नकोस की तुला सुट्ट्या नाहीयेत. तुला घरी यावेच लागेल. तू अशी इथे नाही राहू शकत. तू आमची जबाबदारी आहेस. त्यामुळे तुझं हे सामान गुंडाळून गप घरी चल. पुरे झाली नोकरीची नाटके. मी नाटक करत नाहीये. मी खरंच मी सध्या नाही येऊ शकत. मी सुट्टीसाठी अर्ज करेन, मग मी येईन. मलाही घरी यायचं आहे, पण मी नोकरी नाही सोडू शकत. असे आहे.
असे आहे का? मग ठीक आहे. तू हे बाबांना सांग. त्यांनी ऐकले तर ठीक, नाही तर पुन्हा ते स्वतः इथे येतील. मग तेव्हा तेव्हा तरी येशील ना? तो चिडत म्हणाला. तू इतके चिडला का आहेस? कुणी काही बोलले आहे का तुला? गिरिजा थोडी घाबरून म्हणाली. हो, ऐकले आहे मी. तू दुसऱ्या लग्नाच्या तयारीत आहेस असे काहीसे समजले आहे आम्हाला. हे खरं आहे का गिरिजा? तो म्हणाला तसे गिरिजा गप झाली. तिचा घसा कोरडा पडला. हे सर्व घरी कुणी सांगितले असेल? तिच्या डोळ्यापुढे अतुलचा चेहरा तरळला. पण काय करणार होती ती? पण होतं तर ते खरंच. दादा, मी तिला काय बोलावे ते कळत नव्हते. आता काय झाले? बोलती बंद झाली का? तो म्हणाला. सौरभने जो प्रश्न विचारला होता त्यावर गिरिजा निशब्द झाली होती. तिला काय बोलावे कळत नव्हते. अतुलने नक्की काय सांगितले असेल देव जाणे. बोल ना गिरिजा, गप्प का आहेस? तो म्हणाला. सौरभ, तू आधी तिला घरात येऊ दे. आपण यावर शांतपणे बोलू. उगाच तमाशा कशाला करत आहेस? आजी मध्यस्थी करत म्हणाली. आजी, तिची बाजू घ्यायला ती अजून लहान नाहीये. मुलगी आहे तिला 4 वर्षाची. निदान दुसरे लग्न करण्याचा विचार करण्याआधी त्या बिचारी लहान मुलीचा तरी विचार करायला हवा, सौरभ म्हणाला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर जरूर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. आणि ज्यांना कुणाला ह्या व्हिडिओचे मागील भाग पाहायचे असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करून मागील भाग पाहू शकता. धन्यवाद मंडळी.